तर बदलापूरच्या घटनेसंदर्भात रुपाली चाकणकर यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया दिल्याचं समोर येत आहे आणि राजकारण न करता पीडितेला न्याय द्या, आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे अशी मागणी चाकणकर यांनी केली आहे. राज्य महिला आयोगाचा सुमोटो निर्णय आणि यातून मार्ग काढायला हवा असंही त्यांनी म्हटलंय.
बदलापूर येथील शाळेतील घटनेच्या निषेधार्थ आज मोठा जमाव रस्त्यावर आलेला पाहायला मिळाला आहे आणि ही घटना दुर्दैवी आहे. मात्र या घटनेमध्ये राज्य महिला आयोग म्हणून काय भूमिका राज्य महिला आयोग घेते हे ऐकण्यासाठी आपल्यासोबत रुपाली चाकणकर आहेत. ही जी घटना आहे ती दुर्दैवीच आहे. 7 दिवस झालं घटनेला. आज मात्र मुंबईमध्ये रेल्वे स्टेशनवर शाळेत मोठा रोष दिसते, नागरिक एकत्र जमलेत, पोलिसांना सुद्धा लाठीचार्ज करावा लागलाय. काय कारवाई यावर सगळी चालू आहे?
आमच्याकडे जेव्हा या घटनेच्या संदर्भात माहिती मिळाली त्यावेळेस राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून आम्ही सुमोटो दाखल करून घेतलं. यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ही तक्रार दाखल करण्यासाठी जी संबंधित पीडितेची आई पोलीस स्टेशनला गेले होते, पण त्यांची तक्रार लवकर घेण्यात आली नाही, त्या पोलिसांवरती देखील निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये जे कंत्राटदार आहेत, ज्यांनी शाळेला हे कर्मचारी पुरवले, ते कंत्राटदार असतील, संस्थाचालक असतील, शाळा व्यवस्थापन असेल, या सगळ्यांवरतीच कारवाई करण्यात आलेली आहे. नुकतीच राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये SITची देखील नेमणूक करण्यात आलेली आहे. या सगळ्यांमध्ये SITच्या माध्यमातून या घटनेचा तपास व्हावा आणि तो तात्काळ फास्ट ट्रॅकवरती व्हावा असं सूचना गृह विभागाकडून देण्यात आलेल्या आहे.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य सातत्याने अशा घटना घडतात, त्यानंतर कारवाई होते. राज्य महिला आयोग सांगतं, पोलीस सांगतात तपास करू, SIT नेमू. कायदे कमी पडतात अशा घटना वारंवार होण्यासाठी.
देशामध्ये सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहेत. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडतात त्याच्यामध्ये घटना समोर आली की त्याबाबत आपण चर्चा करतो, पण समोर न येणाऱ्या घटना फार मोठ्या प्रमाणात आहेत, ज्याच्यावरती पोलीस प्रशासन असेल, आम्ही आयोग म्हणून असेल, हे सातत्याने काम करत असतो. पण आम्ही काम करतोय हे सातत्याने आम्ही माध्यमांसमोर सांगायला येत नाही. हे मिसिंग केसेस असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग असेल, रेप केस असेल, रेप मर्डर केसेस असतील, या सगळ्या घटनांमध्ये पोलीस यंत्रणा काम करत असते. त्यामध्ये फास्ट ट्रॅक करणं, आरोपीला कायद्याच्या चौकटीतून लवकरात लवकर शिक्षा देणं आणि सबळ पुराव्यासहित चार्जशीट दाखल करून कोर्टासमोर सादर करत असताना त्यामधून आरोपीची सुटका होऊ नये, जेणेकरून कायद्याचा धाक समाजावरती राहावा, ही त्या पाठीमागची मानसिकता असते आणि हे या प्रोसेसमधून चालू असतं. पण अशा जेव्हा घटना घडतात, खरं तर ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये शाळेमधील CCTV बंद होते आणि कंत्राटदारांनी ज्या व्यक्ती शाळेत शिपाई म्हणून दिल्या तर त्यांची पार्श्वभूमी ही सुद्धा खरं तर गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. मग आरोपी शिंदे हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असताना सुद्धा कामावरती होता. हे सगळेच धक्कादायक गोष्टी आहेत. याच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल.
राजकारण केलं जातं, ही शाळा एका भाजप पदाधिकाऱ्याची आहे, यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून कारवाई होत नाही, तुम्हाला असं वाटतं?
खरं तर ज्यांना राजकारण करायचंय ते प्रत्येक ठिकाणीच राजकारण करत असतात. काही लोकांनी पश्चिम बंगालची जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी होती, त्याचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले. पण पश्चिम बंगालच्या घटनेबाबत प्रतिक्रिया देताना सांगितलं की अशा घटना घडत असतात.
कोण प्रतिक्रिया दिली?
त्या तुम्ही व्हिडिओ मागितले तर आम्ही तुम्हाला त्याचे व्हिडिओ देतो.
दाखवा.
आणि त्याच बाबत आता त्याच्याबाबत प्रतिक्रिया ट्विट करताना ज्या पद्धतीचं ट्विट केले की ते ट्विट जे आहे ते समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे. आत्ताची परिस्थिती राजकारण करण्याचं नाहीये. आत्ताची परिस्थिती आहे की या सगळ्यांमधून आपल्याला विद्यार्थ्यांना सुरक्षितता देणं, त्यांच्या शैक्षणिक आयुष्याचा प्रश्न आणि या सगळ्यांसाठी एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं मार्ग काढणं आणि काम करणं. निवडणूक आले की राजकारण सुरू होतं, त्यावेळेस त्यांनी जरूर राजकारण करावं, पण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं ही मानसिकताच मुळात विकृतीची आहे.
धन्यवाद ताई. तर ह्या होत्या रुपाली चाकणकर आणि पीडितेला न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वांनी यातून मार्ग काढणं हीच प्राथमिकता असली पाहिजे, अशी प्रतिक्रिया रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.